नांदेड शहरातील देगलूर नाका परिसरामध्ये उमर कॉलनी आहे आणि त्या उमर कॉलनीमध्ये एक सलमान फारसी मस्जिद जी खूप जुनी आहे, पुरातन काळापासून आहे. त्या मस्जिदच्या बाजूला 20 फुटावर एका इमारतीवर बेकायदेशीररित्या मोबाईल टॉवर उभारण्यात येत आहे आणि त्या मोबाईल टॉवरचे दुष्परिणाम जे आहेत हे अगोदर 26 डिसेंबरला जे तिथल्या स्थानिक लोकांनी निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये सर्व नमूद केलेले आहेत. परंतु क्षेत्रीय कार्यालय क्रमांक 5 चे सहाय्यक आयुक्त आणि झोनल अधिकारी जे आहेत त्यांनी पत्र काढलेलं आहे, परंतु अद्याप त्या टॉवरचं काम रोखण्यात आलेलं नाही. आता आजच्या निदर्शने आंदोलनामध्ये शेकडो लोक इथं त्या उमर कॉलनीमधले सामील झालेले आहेत. माननीय आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत, प्रत्यक्ष भेटणार आहोत, चर्चा करणार आहोत आणि विशेषतः ज्या 3 मजली इमारतीवर हे टॉवर बसवण्यात येत आहे त्या इमारतीला बांधकाम परवानगी आहे का किंवा त्यांनी महानगरपालिकेचा पूर्ण कर चुकवलेला आहे का, ह्या देखील समस्या पुढे आलेल्या आहेत. आणि एकंदरीतच अरबी शिक्षणाचं तिथं केंद्र आहे, त्या मस्जिदमध्ये शिक्षण शिकवलं जातं, तिथं लहान लेकरांचं म्हणजे थांबणं असतं, त्यामुळं जे भविष्यात होणारे धोके आहेत ते धोके होऊ नयेत म्हणून त्या ठिकाणी मस्जिदच्या परिसरामध्ये अर्धा किलोमीटर एकही टावर बसवण्यात येऊ नये अशी मागणी आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनच्या वतीनं आज करीत आहोत आणि या निवेदनाची प्रत माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांना देखील देत आहोत. ही कारवाई तात्काळ महानगरपालिकेच्या वतीनं झाली नाही तर पुढील 8 दिवसामध्ये तीव्र आंदोलन आम्ही महानगरपालिकेच्या समोर करणार आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.